नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आमची आज फ्लावर खुरपायला चालू आहे, बाया लावल्यात. तर चला तुम्हाला दाखवतो आणि तोपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर बघू शकता हे आपलं थोडं मटेरियल पण राहिले घरामधलं काढायचं आणि तिकडं बाया खुरपायल्यात मागं फुलावर. तर चला तुम्हाला जाऊन दाखवतो तिकडं. तर हे बघू शकता आपले आंबे आहेत आणि फ्लावर आहे इकडे, लेकरं खेळायले बरं का. तर बघा इकडून आता आपले जायचे. तर चला फ्लावर दाखवतो तुम्हाला, बाया खुरपायल्यात इकडं. आणि बघा लेकरांनी कसं केलं इकडं. हे बघा घरं कसली केली, ते फ्लावर घेऊन आलेले असतात का ते कॅरेट, तर त्याचे बघा कसे घरं केलेत. हे बघा बघा असले घरं केलीत आणि बाया तिकडं खुरपा लागलेत. तर बघा मस्तपैकी आता झाले व्यवस्थित अशी. तर खुरपून तेवढी एक पात राहिलेली आहे अजून. आणि फ्लावर जर म्हणताल तर बघा अशी झाली आहे. तर इथं थोडंसं गवत पण राहिले बघा ह्याच्या बुडामध्ये, तर हुकून चुकून असं राहतंय पण बघू शकता असं. तर ह्याला आता बघा इथं भरमादामध्ये फ्लावर फुल येत आहे पुन्हा नंतर. तर सध्या तर बघू शकता असं सगळं क्लिअर झालं आहे रान. तर हे बघू शकता मध्ये आपली शेपाची भाजी पण आहे आणि गोळ हे सगळं गवत होतं आणि भरपूर असं गवत काढून टाकले. तिकडे ककडी राहिली खुरपाची, तर तिकडे बसल्यात बाया मोरी, तुम्हाला दिसतात बघा तिकडं बघू शकता ह्या बाया, 6 बाया लावलेल्या आहेत आज. तर चला तुम्हाला दाखवतो समोर अजून व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि कमेंट करायला विसरू नका. आणि बघा लेकरं खेळायला तिकडं. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघू शकता मित्रांनो आता राहिले इकडं बघा ही ककडी, समोर बसल्यात बाया. तर चला दाखवतो तुम्हाला समोर हे फ्लावर मस्तपैकी. तर मंडळी बघू शकताय हिला एक लावून एक 3 आठवडे झाला असेल, एक महिना तर काही नाही अजून झाल्याचा म्हणजे टायमिंग. तर मित्रांनो बघू शकता एक महिन्याच्या आतमध्ये फ्लावरची म्हणजे ग्रोथ आहे ती अशी झाली. आणि ह्याच्यामध्ये तण भरपूर झालं होतं मित्रांनो, बघू शकता ही तण. तर ह्याच्यामध्ये काय पण आहे म्हणजे गवत आहे, हे बघू शकता असलं काट्याचं गवत आहे. ही घोळ आहे मित्रांनो. तर ही घोळाची भाजी मित्रांनो रानभाजीमध्ये मोडली जाते. तर घोळाची भाजी बरेच जण खातात मित्रांनो. तर ह्याच्या पण एखादा व्हिडिओ मी नंतर बनवीलच. तर मित्रांनो बघू शकता ह्याच्यामध्ये दुसरं काही नाही, जास्त घोळच आहे. आणि ही मेथी टाकली होती बघू शकता, ही मेथी मरून गेलेली आहे. आणि ही आता ह्याला बघू शकता इथं आतमध्ये इथं फुल येत असते भरमादामध्ये. आणि जरी पत्ताकोबी जर असेल तर ह्याला पत्ताकोबीला सुद्धा इथंच येतं आहे, फक्त त्याची जी पानं आहेत ती ह्याची जी पानं आहेत का ती ही लांब पानं आहेत आणि त्याची जी पानं आहेत का ती गोलाकारमध्ये असतात मित्रांनो. तर बघू शकता सगळी आपली फ्लावर आहे, म्हणजेच फुलकोबी ज्याला म्हणतो आपण ती. तर बघू शकता आणि इकडं पण खुरपायची राहिलेली आपली अजून, हे बघू शकता इकडं. आणि तिकडं काकडी आहे. तर चला मित्रांनो अजून भरपूर आहे समोर, मग तुम्हाला दाखवतो. बघू शकता तिकडं बाया गेलेल्या आहेत खुरपीत.
आणि इकडं पण आहे, इकडं तुम्हाला दाखवतो बघा, ही आपली कोथिंबीर एवढी झाली बघा आता उंच उंच. तर ह्याला आता बघू शकताय चांगला म्हणजे सुगंध पण यायला लागलाय, एकदम भारी वास तर एकदम क्वालिटीचा यायला लागला मित्रांनो. तर गावरानमध्ये तर बघू शकताय इकडं मेथी पण आहे आणि इकडं शिपू आहे. तर शिपूचा पण वास एकदम भारी येतोय. तर आपण थोडंसं दाखवतो तुम्हाला, बघू शकताय वा एकदम क्वालिटीमध्ये वास यायला लागलाय. आणि हे बघू शकता ह्या पद्धतीनं असं सगळं रान आपण खुरपून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता हे एरंड कोणा कोणतरी राहिला बघा. तर मित्रांनो बघू शकता इकडं पण एक एरंड राहिला आहे आणि इकडं कांद्याचं पण राहिलं खुरपायचं आणि इकडं चवळीचा पाट आहे शेजारी तुम्हाला दिसतंय ती, हे बघू शकताय. अशा पद्धतीनं सगळं रान खुरपून घेतलं आणि कुठं कुठं असं राहतंय तर ते नंतर आपण उपटून घ्यायचं मोठं मोठं झाल्यावर. तर बघू शकताय ह्या पद्धतीनं हे सगळं आज खुरपून घेतलं. बाया खूप लांब गेलेत, आपल्याला पण जायचं आहे समोर, पण म्हणलं तुम्हाला दाखवा थोडं. बघू शकता ही शिपू कशी क्वालिटीमध्ये दिसायला लागली भारीमध्ये. तर मित्रांनो चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर एकदम भारीमध्ये आता बघा इथं थोडंफार खाल्ले हे पान, बघू शकता हे पण पान थोडंफार इथं खाल्ले, कारण जास्त असं तण झालं बघा. हे बघू शकता इथं तण. तर ह्या तणामुळं काय होतं, ह्याच्यामध्ये आळ्या असतात आणि ह्याच्यावरल्या आळ्या ह्याच्यावर जातात आणि ती बघू शकता अशी बोळं बोळं केली. तर बघू शकता ह्या पद्धतीनं. तर इथे एक असं कलवणलं मित्रांनो, तर ह्याला पण काय करायचं थोडंफार असं माती लावून घ्यायची, म्हणजेच काय होईल की आपलं फुल जास्त खाली टेकणार नाही नंतर. तर खुरपीचा वेळेस थोडं इकडे तिकडे होतं आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीनं असं आपली क्वालिटीमध्ये फ्लावर शेती चालू आहे. तर मित्रांनो अजून एक दीड महिन्यामध्ये फ्लावर काढायला येईल बरं का. तर हे असं कुठं कुठं तण राहतं बायांकडून, तर हे तण आपण असं उपटून घ्यायचं नंतर. तर चला तुम्हाला दाखवतो समोर अजून व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. हे तण भरपूरच राहिलेलं दिसतं इकडं जरा थोडं. तर चला मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओ शेवटपर्यंत, चला मोरी समोर. तर बघा आता आपण निघालो समोर, वाया जिकडं खुरपायला आहेत का तिकडं समोर बघू शकता. हे आता आपलं इथं बिना खुरपलेली काकडी आणि खुरपलेली काकडी कशी दिसते बघू शकता इकडं. आता हे बिना खुरपलेली राहिली ते एक दोन पाटं, तर उद्याच्याला होऊन जाईल मित्रांनो. तर बघू शकता हे आपली काकडी आणि साईडला फ्लावर. तर तुम्हाला मित्रांनो समोर अजून व्हिडिओ दाखवतो. तर वाया समोर गेल्यात लांब भरपूर. तर मित्रांनो उद्याच्याला होत्याला तर आपलं खुरपीनं, परंतु काय झालं माहिती का की थोडंसं जास्त तण असल्यामुळं थोडं उरकाना झालं आहे, परंतु असं टकाटकमध्ये सगळं पीक आलेलं बरं का. आणि काकडीचं म्हणतात तर आता एका पुढल्या आठवड्यामध्ये काकडीला काकडी पण लागेल मित्रांनो. बघू शकता आपला हे प्लॉट सगळं 5000 रुपये आपल्या फ्लावरचं. आणि आपली काकडीचं म्हणतात तर 1 2 3 4 5 असे दंड येतं म्हणजे बेड आणि फ्लावरचे 10-11 बेड म्हणजे फ्लावर 5000. तर मित्रांनो तुम्ही सगळे फ्लावर तर इकडे बघितली, तर इकडे आता तुम्हाला घास दाखवतो. बघू शकता हे घास आपला बुलेट 4G नावाचा घास आहे मित्रांनो. बघू शकता हे घास किती उंचची उंच गेला आहे. तर तुम्हाला जरा जवळून पण दाखवतो, बघू शकता हे घास. तर मित्रांनो ह्या घासाची उंची सध्या 8 फूट आहे आणि अजून पण जाईल मित्रांनो. बघू शकता खाली इतका कावळा घास आहे, हे बघू शकताय तुम्ही. अजून पण किती कावळा घास आहे बघू शकता. इतका निबर अजून पण काय झालेलं नाही अजून. आणि ही जवळजवळ 8 फुटापर्यंत ह्याची उंची गेली आणि आपल्या ह्या फ्लावरच्या साईडलाच आहे मित्रांनो घास, कारण आपल्याला आकड्यापासून लांब जाणं लागून त्यासाठी. बघू शकता इकडं आपला आखाडा आहे आणि इथंच आपला घास आहे. तर मित्रांनो त्याच्यामुळं म्हणजे जवळच लावलेला आहे. तर मित्रांनो हे बघू शकता इकडं चवळीचं आपल्या तुम्हाला मग म्हणल्याप्रमाणे बघा व्यवस्थित असं आलं आहे. परंतु काय झाले, पाणी जास्त भोंडावर थोडं कमी पडलं, त्याच्यामुळं असं हे झालेलं आहे. तर बघू शकता हे एकदम व्यवस्थित असं इथं जास्त पाणी आलं त्याच्यामुळं मस्तपैकी आलं. तर चला आता थोड्या वेळानं आपल्याला दूध पण काढायचं गायचं. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. गायला आता थोडंसं मध्ये बांधूया. तर गायने खाल्लं का नाही तुम्हाला दाखवतो. आता बघा इकडं आता गाय आपली बांधलेली इथं आणि हिला आपण दोनदा टाकले बघा खायला. तर ह्या गायचं कसं असतं माहिती का, की ह्या गायला दोनदाच टाकावं लागते, म्हणजे सकाळी एकदा आणि 4 वाजता एकदा. तर बघू शकता सगळं चीन खाऊन टाकलं ना, बघू शकता. आता हिला आता मध्ये बांधायचं आणि चारा द्यायला म्हणजे सुब्रस असतो बघा हिला खायला. तर पेंड काही नसते, हिला सुब्रस चारायचा असतोय. त्याच्यामुळे आता हिला एक 3 डबकी म्हणजे 1.5 किलोच्या आकार सुब्रस होतोय आणि 4 लिटरच्या आसपास हे दूध देते सध्याला. काय झालं, 2 दिवस जरा दुखलं, ताप आली होती, त्याच्यामुळं दूध कमी झालं. कारण ताप आले का की ही खातच नाही का, तर त्याच्यामुळं आता राहिलं हिचं मस्तपैकी. ऐक मारायली काय मला. तर चला हिचा टाईम झाला, त्याच्यामुळं हिला मध्ये बांधावं लागते आता. तर दूध काढूया, नंतर गावाकडे पण जायचे. तर मित्रांनो हिला आता आधी मध्ये बांधतो, नंतर मग दूध काढतो. तर आपल्याला टाईम होतोय गावाकडे जायचा. तर चला मित्रांनो आता हिला घेतो मध्ये बांधून. आता मग व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मित्रांनो तुमचे मी खूप खूप आभार मानतो. तर व्हिडिओ असेच बघत राहा मित्रांनो, शेवटपर्यंत आलात तसं एक कमेंट करून जा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. तर चला भेटू उद्याच्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.